नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Shakha Bhai या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण परत एकदा आपल्या भेटीसाठी नवीन एका सॉन्गची अपडेट घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, या सॉन्गमध्ये कोणी कोणी ॲक्टिंग केलेलं आहे, तसेच या सॉन्गच्या मागे कोणी कोणी मेहनत घेतलेलं आहे, चला आपण या आपल्या व्हिडिओमधून जाणून घेऊया.
मेरा नाम शाखा है.
मित्रांनो, गाण्याचे नाव आहे पोरी एक तरी पटवाय लागल. मित्रांनो, हे गाणं प्रेझेंट केलेलं आहे अजित नरले यांनी. मित्रांनो, या सॉन्गमध्ये प्रोड्युसर आहे अजित नरले. तसेच मित्रांनो, या सॉन्गमध्ये लिरिक्स आहेत, हे गाणं लिहिलेलं आहे Yatin vadhan यांनी. मित्रांनो, या सॉन्गमध्ये सिंगर्स आहेत, या सॉन्गमध्ये सिंगिंग केलेले आहे Yatin vadhan आणि Kajal Ravte यांनी. तसेच मित्रांनो, या सॉन्गला म्युझिक दिलेलं आहे आणि हे सॉन्ग मिक्स मास्टरिंग केलेलं आहे कौशिक वाडे डिम्पल रेकॉर्डिंग स्टुडिओ यांनी. मित्रांनो, या सॉन्गमध्ये कलाकृती केलेली आहे, कलाकार आहेत Mahesh Umbarsada आणि Darshana zirva. तसेच मित्रांनो, या सॉन्गमध्ये व्हिडिओग्राफी आणि या सॉन्गचे पोस्टर बनवलेलं आहे आशिष गणेशकर यांनी. मित्रांनो, हे सॉन्ग एडिटिंग केलेलं आहे आकाश बसवत अक्की यांनी. मित्रांनो, हे फुल सॉन्ग अपलोड होणार आहे अजित नरले यांच्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, हे तुम्हाला फुल सॉन्ग जर बघायचं असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये या फुल सॉन्गची लिंक देऊन ठेवलेली आहे. तुम्ही लिंकवर क्लिक करून हे फुल सॉन्ग बघू शकता किंवा जर तुम्हाला हे फुल सॉन्ग बघायचं असेल तर यूट्यूबला सर्च मारून पण तुम्ही हे सॉन्ग बघू शकता. तर मित्रांनो, आजची अपडेट तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Shakha Bhai यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, भेटूया नवीन एका अशाच व्हिडिओमध्ये.
मेरा नाम शाखा है.